नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे GK raj 48 ह्या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, वयानुसार संभोग करण्याची ताकद कमी होते का? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे हो, हळूहळू होते. प्रश्न पुढचा आहे, कोणत्या वयात महिला जास्त आनंद घेतात? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 30 ते 45 वयात. प्रश्न आहे, कोरफड खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए मधुमेह, बी कॅन्सर, सी वजन घटते, डी हार्ट अटॅक. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी वजन घटते. प्रश्न पुढचा आहे, महिलांना किती वेळ लागतो? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 15 ते 30 मिनिटे. प्रश्न आहे, गुडघा दुखत असेल तर रोज काय पिले पाहिजे? ए ताक, बी मध, सी कोकम, डी तुलसी पानाचा रस. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी तुळशीच्या पानाचा रस.